तर नमस्कार. rojeknavinvishay मध्ये मी Sachinbhau Kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे मृतदेहावरील सोनं नाणं जिन्नस काढून घेऊ नका. आता मात्र तुम्ही विषय ऐकल्यानंतरच आश्चर्यचकित व्हाल की मृतदेहावरील सोनं नाणं जिन्नस काढून घेऊ नका म्हणजे काय. मी मित्रांनो बघतोय किंवा तुम्ही पण बघताय, विशेष करून खेडेगावामध्ये जास्त प्रथा आहे की गावाच्या बाहेर असं दिसून येतंय की एखादी व्यक्ती मयत झाली तर ते जे काय वापरत होता, मग त्याची चादर असो, त्याची उसशी असो, त्याची गादी असो, हे सगळं गावाच्या बाहेर कुठेतरी वेशीच्या कोपऱ्यावर टाकून दिलेलं दिसतंय. मित्रांनो बघा, मला हे कळत नाहीये की जर का तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती एवढी लहानाची मोठी झाली, त्या परिवारामध्ये राहिली आणि ती मयत झाली म्हणून तिची ह्या वस्तू तुम्ही टाकून देता, मग सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किंवा कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जेव्हा त्या बेडवरती एखाद्याचा मृत्यू होतो, मग ते हॉस्पिटल सुद्धा ते गाद्या वगैरे टाकून देते का हो? तिथं जाऊन तुम्ही परत पेशंट म्हणून झोपता ना, ते तुम्हाला चालतं. आणि घरामध्ये राहिलेल्या माणसाची गादी वगैरे नेऊन टाकायची. मी आजच एक सकाळी बघितली, सुमारे 30-40 हजाराची गादी आहे. ही बघा फोटोमध्ये मी दाखवतो, लाल कलरची 30-40 हजाराची गादी टाकून दिली त्यांनी. अरे मग एवढंच तुम्ही दिलदार आहात ना, किंवा तुम्हाला त्याचं काहीतरी पाप वाटत असेल ना, तर त्यांच्या अंगावरचं सोनं नाणं का काढून घेताय हो? ते मात्र त्याला सोडत नाही तुम्ही, त्याला अग्नी देण्याच्या आधी त्याचं वरबडून सगळं काढून घ्यायला तेवढं पुढं तुम्ही. हे चुकीचं आहे, हे अंधश्रद्धा आहे मित्रांनो, हे चुकीचं आहे. एकेकाला चादर पांघरायला मिळत नाही आणि तुम्ही ते फेकून देता. अहो मनुष्य मयत झाला, त्यानं काय केलंय, त्या वस्तूनं काय केलंय? आणि जर हे खरं असतं तुम्ही जे करता अंधश्रद्धा, तर त्या पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये रोज शेकडो माणसं मरतात, मग शेकडो गाद्या टाकून देतात काय? जे मनुष्य मेलाय त्याच्यानंतर 10 मिनिटात दुसरा पेशंट आणून त्याच्यावर झोपवतात आणि तिथं तुम्ही चौकशी करत नाही. तर हा वेडापणा आहे. तुम्हाला मौल्यवान वस्तू थोड्या त्याच्यात ठेवून घेऊ वाटतात आणि त्या माणसानं वापरलेल्या जवळच्या माणसाच्या वस्तू टाकून द्यायचे, म्हणजे त्या माणसावर असलं प्रेम आहे का तुमचं? तर मित्रांनो, हे अतिशय चुकीचं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ही अंधश्रद्धा आहे किंवा हे अज्ञानपण आहे, अंधश्रद्धेपेक्षा अज्ञानपण म्हणतो मी. आणि हा वेडापणा करू नका, हे दिसायला बरं दिसत नाही आणि या समाजाला सुद्धा तुमच्यातनं संदेश चांगला जात नाही. तर मी विनंती करतो मित्रांनो, हे असं करणं योग्य नाही. आणि मित्रांनो, मी आनंदाची गोष्ट सांगतो तुम्हाला, आज माझे कमी कालावधीमध्ये 1000 सबस्क्रायबर माझे पूर्ण होतात, पण अजून तुम्ही काही लोकांनी सबस्क्राईब केलं नाही, कारण तुम्हाला सबस्क्राईब करायचं माहीतच नाही. तर मी विनंती करतो, माझ्या या व्हिडिओच्या खाली जी लिंक येते त्या लिंकवर टच करा. टच केल्यानंतर तुम्हाला जो व्हिडिओ ओपन होईल त्याच्या खाली सबस्क्राईब चिन्ह येईल, त्याच्यावरती टच करा. त्यानंतर बेलचं चिन्ह येईल, परत त्याच्यावर टच करा आणि नंतर ऑल हे चिन्ह येईल, त्याच्यावर टच करा. म्हणजे मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट भेटतील बघायला. आणि मी तुम्हाला सांगत आलोय कालपासून की माझे व्हिडिओ व्हॉट्सअपवर येणं बंद होणार आहे, युट्यूब आणि फेसबुकवरच राहणार आहेत. म्हणून सबस्क्राईब करा, कारण तुम्ही व्हिडिओला मिस कराल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर तेवढी विनंती पूर्ण करायला असेल मनाशी ठाम धरतो आणि थांबतो मित्रांनो. जय हिंद.